हे पद्माकर पाटील आम्ही लहानपणापासून बघत आलो, असा त्यांचा भोळा स्वभाव होता. गावात आहेत का नाही असं सध्या कोणाला माहीत नव्हतं. आणि अशा पद्माकर पाटलाच्या चिरंजीव धनंजय पाटील मई आले. बघा, ही किती पिढीचा ह्यांनी वाटा उचललेला आहे. पद्माकर महाराज एक, धनंजय पाटील दोन आणि अजून तिसरी पिढी ह्यांनी तयार केलेली आहे. बाबांनो, आता भाऊ म्हणले असं की मानापणाला जे हपापलेले आहेत, कालर झाडी जी पुढे यायचे, मला सांगा, जन्म दिला, त्या जन्म दिलेल्या माता पित्याची मरत्या वेळेस ती सोय कशी होईल ह्याचा खेद कधी केला नाही कोणी. पण राजकारण म्हणलं तर पालते उताने पडले, एकाच्या बोकांडी एक पडून उठले, त्याला लाज वाटली नाही, पण टाळ घ्यायचा आणि कीर्तनाला भजनाला यायचं म्हणलं तर त्याची लाज वाटली. बाबांनो, कर्म करेंगे वैसे फल देगा भगवान, ज्याचं त्याचं फळ त्याला भगवान देईल. अशा घराने हे आपल्याला सगळे करताच मोठा वाटा उचललेला आहे. ही भाग्यवान समजून ह्यांनी यांच्याबद्दल दिल्याबद्दल सगळेचे यांना अण्णा महाराजाचे, आपल्या सगळ्याच परिसराच्या संताचे त्यांच्यावर कृपा असावी आणि त्यांची असंच मेंढ्याबद्दल चांगली श्रद्धा असावी. मी एवढं बोलून जागेवर थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.